नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी एक मोठी बातमी, एक नवा निकष जारी झालेला आहे. नेमका कशाबद्दल हा निकष आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करण्यासाठी शिक्षण विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षण गौरव पुरस्कारांसाठीचे निकष बदलण्यात आले आहे. या पुरस्कारासाठी पूर्वी सतरा निकष निश्चित करण्यात आले होते. पूर्वीच्या निकषातील काही निकष कायम ठेवून आता काही नव्या निकषांचा समावेश करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. अठ्ठावीस जून दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाद्वारे राज्य आदर्श शिक्षक पुरस्कारांचे नाव बदलून क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षण गौरव गुणगौरव पुरस्कार असे करण्यात आलेले आहे. तसेच पुरस्कारासाठीचे निकषही बदलण्यात आले आहे. आता तीन वर्षांनी पुन्हा या निकषात बदल करण्यात आलेले आहेत. नव्या निकषांमध्ये शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक संशोधनपर प्रबंधास पुरस्कार, शिक्षकांच्या विविध क्षेत्रातील योगदानासाठी शासकीय किंवा शासन पुरस्कृत संस्थेकडून पुरस्कार, शाळेच्या उन्नतीसाठी समाजाकडून गेल्या पाच वर्षात मिळवलेले योगदान, ग्रंथलेखन प्रशिक्षणात तज्ज्ञ मार्गदर्शक सुलभक म्हणून काम, शासकीय स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शेकडा प्रमाण, राज्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात स्वतःच्या नव प्रकल्पाद्वारे दिशा देणारे कार्य, मागील पाच वर्षात गावातील परिसरातील मुलांच्या शिक्षणासाठी स्थानिक डीएड बीएड धारक उमेदवारांना प्रेरक म्हणून तयार करणे, शाळेत आनंददायी वातावरण निर्मिती, शासनाच्या ऑनलाईन संकेतस्थळ ॲपवर आपल्या विषयाच्या अनुषंगाने शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये सहभाग, विद्यार्थ्यांची चाचणी, शैक्षणिक स्पर्धांतील विद्यार्थ्यांचा सहभाग, मागील पाच वर्षात शाळेच्या पटसंख्येत झालेली वाढ, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, मॉडेल शिक्षक व शैक्षणिक संस्था, शाळा बँक तयार करण्यासाठी निवड, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीत योगदान, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेतर्फे गेल्या पाच वर्षात आयोजित ऑनलाईन अभ्यासक्रम निर्मिती, प्रशिक्षणे, उपक्रम, सर्वेक्षण, प्रकल्पात सहभाग, मागील पाच वर्षाचे गोपनीय अहवाल असे नवे निकष निश्चित करण्यात आलेले आहे. या निकषावर शंभर गुणांसाठी शिक्षकांचे मूल्यमापन करण्यात येणार आहे. प्राथमिक स्तरावर अडतीस, माध्यमिक स्तरावर एकोणचाळीस, आदिवासी स्तर क्षेत्रांसाठी एकोणीस, थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारासाठी आठ, कला क्रीडा विशेष शिक्षक पुरस्कारासाठी दोन, दिव्यांग शिक्षक एक, स्काउट गाईड दोन याप्रमाणे एकूण एकशे नऊ पुरस्कारांसाठी शिक्षकांची शिफारस करण्याबाबत स्पष्ट करण्यात आलेले आहे. पुरस्कारासाठी राज्य आणि जिल्हा स्तरावर पूर्वीप्रमाणे निवड समिती असणार आहे. तसेच मे महिन्यात ऑनलाईन नामांकन नोंदणी सुरू करून जूनमध्ये जिल्हा समितीद्वारे नामांकनाची पडताळणी, जुलैमध्ये राज्यस्तर पडताळणी, ऑगस्टमध्ये नामांकन अंतिम करून राज्य शासनाला सादर करणे, सप्टेंबरमध्ये पुरस्कार वितरण समारंभ होणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.